आमच्याला मैत्रीचं म्हणायला गेलं तर हमारा बचपन का प्यार आहे. <laughs> म्हणजे साहजिक गोष्ट की आम्ही लहानपणापासून मित्र आहेत, एकच गावाचे आहेत, एक सोबत डिप्लोमा केला, एक सोबत इंजिनिअरिंग केली, सर्व गोष्टी आमच्या लहानपणापासून तर अजूनपर्यंत हे सोबतचेच आहेत. पहिल्यापासून माइंडसेट म्हणजे आमच्याला सारखा सारखा असल्यामुळे आमच्याला मैत्री आज आमचा बावीस वयापर्यंत आमच्याली ही टिकून आहे. आणि त्यासोबत आम्ही कॉलेजमध्ये असताना आणि अजून रिअल लाईफमध्ये खूप लोक विचारत असतात, तुम्ही भाऊ भाऊ आहे का, भाऊ भाऊ मिळून व्यवसाय सुरू केला आहे का? त्यांना म्हणलो नाही, आम्ही भाऊ भाऊ नाही आहेत, पण आम्ही भाऊ भाऊ नाही आहेत हे पण कोणाला <laughs> म्हणजे एक विश्वास बसत नाही, कारण की कंटिन्यू सोबत राहणं, बोलणं सोबत, म्हणजे असं कोणाला कधी वाटलंच नाही की याचा आणि माझा खूप दिवसापासून गॅप आहे किंवा नाही. त्याचा काही नाही, कंटिन्यू उठणं बटणं सर्व गोष्टी सोबत आणि माइंडसेट पण सोबत असल्यामुळे प्रत्येकाला वाटतं की नाही यार शंभर टक्के भाऊ भाऊ राहू शकतात, काय नाही राहू शकत. तेच म्हणायची गोष्ट, आम्ही मित्र असे आहेत तर मित्र नाही म्हणत, आम्हाला भाऊ म्हणतात. तर स्टार्टिंग मध्ये एवढ्या मोठ्या ब्रँडची एकदम प्रीमियम जी पॅकेजिंग असते ती कशी करायची, क्वालिटी मेंटेन कशी करायची, आणि सर्वात मोठं जर आम्हाला आव्हान होतं सर की हा जो ब्रँड आम्ही बनवतोय नेमकं लोकांपर्यंत पोहोचवायचं कसं, कारण की banana chips म्हणलं तर खूप जास्त ब्रँड असेल तुम्हाला, एका लाईन मध्ये गेलो आपण दहा दहा वीस वीस लोक तडत वगैरे असतात जळगाव साईडला आमच्यावाल्या, पण लोकांपर्यंत पोहोचवायचं कसं हे पण खूप मोठं चॅलेंज होतं. पण या सर्व आव्हानांना आम्ही समोर जाता आमचा ब्रँड हा मार्केटमध्ये उभा केला.
आपला जळगाववाला चवीचा.
आपला जळगाववाला चवीचा अतूट विश्वास.
तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष मांडवकर पुन्हा एकदा स्वागत करतो गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुणे येथील देहू या गावात आलेलो आहोत आणि आज आपण दोन तरुणांची यशोगाथा पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजूनही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा देत जातो. नमस्कार सर, गोष्ट व्यवसायाची या माझ्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार सर.
तर सर, आपला परिचय करून द्या.
तर नमस्कार सर, मी सौरभ पाटील, राजमाने माझं गाव, तालुका चाळीसगाव आणि जिल्हा जळगाव आहे आणि आम्ही S S B engineering या कॉलेजमधून शिक्षण केलेलं आहे.
नमस्कार, मी जयेश पाटील, आपला जळगाववाल्याचा फाउंडर.
तर सर, तुम्हाला हा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा कशी मिळाली?
अं, प्रेरणा जर म्हणायला गेलं सर तर ऍक्च्युली आम्ही एक खूप छोट्या गावामध्ये बिलॉंग करतो, जसं की राजमाने हे आमचं गाव आहे. तर त्या गावामध्ये असताना जयचंद माझं कंटिन्यू आम्ही जेव्हा कॉलेजला गेलो ते एकच बोलणं चालू असायचं की आपल्याला काहीतरी व्यवसाय करायचा आहे, करायचा आहे, करायचा तर करायचा काय. तर तिथनं आम्हाला एकच आन्सर आलं की आपली खांद्याची चव लोकांच्या जीभेवर आपल्याला आणायची. तर त्या एका प्रश्नामुळे की कसं आणायचं किंवा कुठला ब्रँड लॉन्च करायचा, त्याच्यावरनं आम्ही एक इमॅजिन केलं की ही चव आपल्याला लोकांच्या जीभेवर आणण्यासाठी अं, आम्ही एक प्रेरणा घेतली की आपण जर खानदेशचं नाव आहे हे खूप आपल्याला मोठं करायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही तेव्हापासून एक आमच्या डोक्यात होतं की काय बिझनेस करायचा करायचा करायचा. तर त्यानुसार आम्ही banana chips हा प्रोडक्ट सिलेक्ट केला आणि त्यालाच आमच्याला एक प्रेरणा मानत गेलो की हा जो banana chips आहे याला पूर्ण महाराष्ट्र नव्हे, भारत नव्हे तर पूर्ण जगभर प्रसिद्ध करायचा. हेच आमचं पहिल्यापासून मोटिव्ह होतं, तीच आमच्याला एक प्रेरणा होती.
तर जयेश सर आणि सौरभ सर, तुमच्या दोघांची मैत्री अ, केव्हापासून आहे?
सर, आमच्याला मैत्रीचं म्हणायला गेलं तर हमारा बचपन का प्यार आहे. <laughs> म्हणजे साहजिक गोष्ट की आम्ही लहानपणापासून मित्र आहेत, एकच गावाचे आहेत, एक सोबत डिप्लोमा केला, एक सोबत इंजिनिअरिंग केली. सर्व गोष्टी आमच्या लहानपणापासून तर अजूनपर्यंत हे सोबतचेच आहेत. पहिल्यापासून माइंडसेट म्हणजे आमच्याला सारखा सारखा असल्यामुळे आमच्या मैत्री आज आमचा बावीस वयापर्यंत आमच्या ही टिकून आहे. आणि त्यासोबत आम्ही कॉलेजमध्ये असताना आणि अजून रिअल लाईफमध्ये खूप लोक विचारत असतात, तुम्ही भाऊ भाऊ आहे का, भाऊ भाऊ मिळून व्यवसाय सुरू केला आहे का? त्यांना म्हणलं नाही, आम्ही भाऊ भाऊ नाही आहेत. पण आम्ही भाऊ भाऊ नाही आहेत हे पण कोणाला <laughs> म्हणजे एक विश्वास बसत नाही, कारण की कंटिन्यू सोबत राहणं, बोलणं सोबत, म्हणजे असं कोणाला कधी वाटलंच नाही की याचा आणि माझा खूप दिवसापासून गॅप आहे किंवा नाही. त्याचा काही नाही, कंटिन्यू उठणं बटणं सर्व गोष्टी सोबत आणि माइंडसेट पण सोबत असल्यामुळे प्रत्येकाला वाटतं की नाही यार, शंभर टक्के भाऊ भाऊ राहू शकतात, काय नाही राहू शकत. तेच म्हणायची गोष्ट, आम्ही मित्र असे आहेत तर मित्र नाही म्हणत, आम्हाला भाऊ म्हणतात.
तर हा व्यवसाय सुरू करण्या अगोदर तुम्ही काय करत होता?
तर सर, हा व्यवसाय सुरू करण्या अगोदर जयेश आणि मी पुण्यात आल्या आल्या अ, एक वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करत होतो. त्या कंपनीमध्ये काम करत असताना आम्हाला कळलं की मार्केटची परिस्थिती काय आहे किंवा काय नाही आहे. तर तेव्हापासून आमचं म्हणजे एक उद्दिष्ट तर होता इंजिनिअरिंग पासून की ब्रँड चालू करायचा आहे, पण करायचा म्हणजे डायरेक्ट येऊन करायचा तसं न होता, तर आपण कुठे ना कुठे पहिले एक प्रॉपर नॉलेज घ्यायचं होतं, कुठेतरी काम करायचं होतं, मार्केटची परिस्थिती बघायची होती. म्हणून जयेश आणि मी एक कंपनीत काम करत होतो आणि कंपनीमध्ये काम करत असताना आम्ही एक टाइम काढून रात्री आ, हे सर्व काही गोष्टी डेव्हलपमेंट वगैरे सर्व ऍडजस्टमेंट किंवा ब्रँड कसं डेव्हलप करायचं आहे, पॅकेजिंग वगैरे, ते आम्ही कंपनीमध्ये काम करत असताना या सर्व गोष्टी केलेल्या आहेत सर.
तर तुम्हाला असं का वाटलं की दोन मित्रांनी मिळून हा व्यवसाय केला पाहिजे, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर सर, सर्वात अगोदर जर काम चालू म्हणायला गेलं तर आम्ही खूप गोष्टी ऐकल्या आहेत की दोन मित्र मिळून कुठले कुठले कुठल्या कुठल्या ब्रँड चालू केलेत, कुठले ब्रँड किती मोठे सक्सेसफुल झालेत, हे सर्व स्टोरी आपला पूर्ण महाराष्ट्रावर किंवा भारतावर आपल्याला माहित आहे. तर त्याच प्रेरणा घेतली आम्ही की नाही, आपण एक दोन मित्र मिळून आपला एक ब्रँड बनवू आपला जळगाववाला आणि तो ब्रँड पूर्ण जग प्रसिद्ध करू. ह्या लेवलला आपण ब्रँड घेऊन जाऊ की या ब्रँडचं उदाहरण प्रत्येक घराघरात दिलं पाहिजे की एक दोन मित्र, एक वीस एकवीस वयाचे मित्रांनी एक सुरुवात केली होती आणि आज ते सुरुवात कुठपर्यंत गेलेली आहे ही शिकवण लोकांना देण्यासाठी आम्ही एक म- मैत्रीमध्ये आमचा ब्रँड ओपन केला आणि आम्ही त्याच ब्रँडला फॉलो करतो ज्या ब्रँडचं आज उदाहरण दिलं जातंय, तर त्याच ब्रँडला आम्ही आमच्या ब्रँड सोबत कम्पेअर करतो. त्या दिशेने आम्ही आमच्या वाट चालत सध्याच्या कंडिशनला करतोय आणि आहे नक्कीच आम्हाला बरोबर त्या अ, प्रमाणे आम्हाला सर्व सपोर्ट पण दिला जातोय सर्व आमच्या ग्राहकांकडनं. तर धन्यवाद, असा सपोर्ट आम्हाला असू द्या दोघी मित्रांना, जयेश व सौरभला.
आणि या व्यवसायाला आपला जळगाववाला हे नाव द्यावी याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
हा, तर सर म्हणायचं गेलं सर तर आमचं पहिल्यापासून एकच उद्दिष्ट होतं की कुठे ना कुठे आपल्या आपल्या खानदेशचं नाव, आपल्या मातेचं नाव हे पूर्ण जगभर हे आपल्याला प्रसिद्ध करायचं होतं. तर करायचं तर करायचं कसं, सांगायची गोष्ट म्हणली तर banana chips हा पूर्ण भारतात खूप जास्त प्रमाणात आपल्या जळगाववरून एक्सपोर्ट होतो पण त्या लेवलला कुठल्याही ब्रँडने एकदम चांगल्या पॅकेजिंगमध्ये किंवा खूप चांगल्या एक क्वालिटीमध्ये काम करतो हे आम्हाला दिसलं नाही. ऍक्च्युअली खूप जास्त जे ब्रँड्स आहेत, म्हणजे जे खूप जास्त प्रोडक्ट्स आहेत ते रोड साईडने विकले जातात. तर आम्ही जयेशने मी ठरवलं की आपल्या खानदेशची जी चव आहे, जे केडी वेपर्स आहे, याला पूर्ण जग प्रसिद्ध करायचं आणि आपला जळगाववाला नाव हे देऊन आपला जळगाववाला नाव हे पूर्ण जग प्रसिद्ध करायचं हे आम्ही ठरवलं. तिथनं आपला जळगाववाला याची एक सुरुवात झाली आणि आज आम्ही ते नाव खूप चांगल्या पद्धतीने एक चांगल्या क्वालिटी आणि एक चांगले प्रीमियम पॅकेजिंग म्हणून काम करतोय सर.
हा व्यवसाय सुरू करताना साधारण स्टार्टिंगला किती गुंतवणूक लागली?
सर, गुंतवणूकचं जर का म्हणायला गेलं तर मी पण नेमकं पुण्यात नवीन नवीन आलो होतो. जॉब लागून मला काही एक दीड महिना झाला होता. जयेश थोडाफार माझ्या अगोदर आलेला होता. तर नॉर्मल मी जयेशला बोललो की माझ्याजवळ तर पैशांचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे की म्हणजे स्टार्टिंगला राहणं आणि खाणं हे अवघड होतं. पण जयेशने काहीतरी सेव्हिंग केलेली होती पंधरा एक हजार रुपये, तर त्याच्यामध्ये आम्ही एक स्टार्टअप करायचं याचा विचार केला. आणि आमची पहिल्यापासून जिद्द होती इंजिनिअरिंग असताना की जर का स्टार्टअप करायचं आहे तर असं म्हणून चालायचंच नाही की तिथे एक लाख किंवा दोन लाख लागतील तरच बिझनेस सक्सेसफुल होणार. ती जिद्द, ती सर्व जे संघर्ष तो आम्ही घेऊनच इथं पुण्यात आलेलो होतो की नाही काहीतरी करायचंय. तर आम्ही एकदम छोटे म्हणजे पंधरा एक हजार पासून एक सुरुवात केली. त्याच्यामध्येच आमच्याकडे पॅकेजिंग, डिझायनिंग सर्व गोष्टी आम्ही स्टार्टिंगला मॅनेज केलं. म्हणजे आजपासून एक वर्ष अगोदर म्हणजे एकदम खूप एक स्मॉल अमाऊंट होती आमच्यावाली आणि त्याच्यापासून आम्ही करत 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 आज एक चांगला एक ब्रँड आज बनवलेला आहे. म्हणजे एक आम्हाला कळलं की एक सुरुवात जी असते पण खूप जास्त पैशांपासून झाली पाहिजे असं काही नाही राहत. एक छोट्या पैशाने जरी आपण एक सुरुवात केली तर तो ब्रँड आज काय लेवलला होऊ शकतो हे आपण कधी म्हणजे विचार नाही करू शकत सर.
हा व्यवसाय सुरू करताना तुम्हाला सुरुवातीला कुठल्या अडचणी आल्या?
तर हा व्यवसाय सुरू करताना सर अडचणी अशा आल्या की आमचं वय खूप कमी होतं, त्याच्यात आम्ही मोठा आम- आम्हाला मोठा ब्रँड तयार करायचा होता. अं, तर आम्हाला जास्त तर लोकांनी पहिले डिमोटिव्ह केलं की तुम्ही अं, व्यवसाय करताय, तुमचं वय कमी आहे आणि तुम्ही काय व्यवसाय करताय, तुम्ही बनाना चिप्सचा व्यवसाय करताय. तर अं, त्याच्यात आम्हाला डिमोटिव्ह लोक करायची. आमचा पैशांचा पण प्रॉब्लेम होता आणि खरं तर आम्ही पहिले जॉब करत होतो, त्याच्यामुळे आमच्याकडे क- खूप टाइम कमी होता. म्हणजे आम्ही जॉब करत असताना सुद्धा आम्ही एवढा टाइम काढून आम्ही रात्रीचे काम करायचो दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत. हे आम्ही आमची एक जिद्द होती की आपला ब्रँड आहे हा मोठा करायचा आहे खूप, त्याच्यासाठी आम्ही कष्ट करत गेलो सर.
व्यवसाय सुरू करताना तुम्हाला सुरुवातीला कुठल्या अडचणी आल्या का?
सर, अडचणी जर म्हणायला गेलं तर आम्ही खूप कमी वयात आमचा व्यवसाय हा सुरू केला होता आणि कमी वय, त्यातलं त्यात कमी भांडवल, या सर्व गोष्टी असताना लोक म्हणायचे की काय तुम्ही हे सुरू केलंय, चिप्स विकताय, त्या सर्व गोष्टी बोलायचं. पण आम्ही त्यांच्याकडे न आ- लक्ष देता आम्ही आमचं काम करत गेलो. सर्वात मेन गोष्ट लोक म्हणायचे तुम्ही चिप्स कसं बनवणार, कसं काय करणार, तुम्ही क्वालिटी कशी मेंटेन करणार, कसा माल आणणार, या सर्व गोष्टी. सर्वात मेन गोष्ट प्रोडक्ट बद्दल बोलायचे, त्यांना माहिती होता की चिप्सचा ब्रँड उभं करणं काही सोपं नसतं बुवा, तरी तुम्ही कसं काय करणार बुवा. हे सर्वात मोठं आमच्यासाठी चॅलेंजिंग होता. पण तो चॅलेंज आम्ही हळूहळू म्हणजे कव्हर करत गेलो, परिस्थितीवर मात आमच्या करत गेलो. सर्वात मोठा विषय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भांडवल हे खूप महत्वाचं असतं आणि ते पण आमच्याकडे कमी होतं सर स्टार्टिंग फेजमध्ये. तर स्टार्टिंगमध्ये एवढा मोठा ब्रँडची एकदम प्रीमियम जी पॅकेजिंग असते ती कशी करायची, क्वालिटी मेंटेन कशी करायची. आणि सर्वात मोठं जर आम्हाला आव्हान होतं सर की हा जो ब्रँड आम्ही बनवतोय नेमकं लोकांपर्यंत पोहोचवायचं कसं, कारण की banana chips म्हणलं तर खूप जास्त ब्रँड असेल तुम्हाला. एका लाईन मध्ये गेलो आपण दहा दहा वीस वीस लोक तडत वगैरे असतात जळगाव साईडला आमच्यावाल्या, पण लोकांपर्यंत पोहोचवायचं कसं हे पण खूप मोठं चॅलेंज होतं. पण या सर्व आव्हानांना आम्ही समोर जाता आमचा ब्रँड हा मार्केटमध्ये उभा केला आपला जळगाववाला.
हे जे वेफर्स बनवता त्यासाठी तुम्ही केळी कुठून आणता?
तर सर आम्ही स्टार्टिंगमध्ये एकदम पहिले एक वेंडर बघितले होते, तर वेंडरकडनं आम्ही केळी वगैरे घ्यायचो, पण फक्त आम्ही त्यांच्याकडनं चार महिने पाच महिने एवढे केळी घेतली. पण जेव्हा आम्हाला कळलं की क्वालिटी आपल्याला स्वतःला मेंटेन करावं लागेल जयेशला आणि मला, तर तेव्हा आम्ही स्वतः काही शेतकऱ्यांना गावाकडे जाऊन काही शेतकऱ्यांसोबत टाईप केला की आम्हाला ह्या ह्या क्वालिटीची केळी पाहिजे, ह्या ह्या क्वांटिटीमध्ये हवी आहे आणि त्या क्वालिटी आहे त्या क्वांटिटी आम्ही एक बल्कमध्ये तुमच्याकडनं घेऊ, तर आम्ही ते तुम्हाला तर तुम्ही आम्हाला आमच्या प्रोडक्शन हाऊससाठी केळी द्या. तर आम्ही आमच्याला एक प्रोडक्शन हाऊस सुरू केलं आमच्या गावा साईडला आणि जे केळी जे शेतकरी आहेत त्यांच्यासोबत एक टाईप केला जेणेकरून त्यांना पण एक चांगल्या ब्रँड सोबत काम करायला एक मदत मिळेल. तर आम्ही आता आत्ताची कंडिशन म्हणायला गेलं जळगावमध्ये खूप काही शेतकरी आहेत, तर त्यांच्यासोबत आम्ही एक टाईप केला आहे आणि त्यांच्याकडनं आज आम्ही डेलीचे डेली आता आमच्याकडे केळी घेतोय आणि डेलीचा फ्रेश माल रेडी करून आपला पूर्ण महाराष्ट्र नव्हे भारत नव्हे तर पूर्ण जगभरात आम्ही आमचा ब्रँड हा पाठवत आहोत.
याच्यामध्ये वेफर्स बनवण्याची पूर्ण पद्धत कशा पद्धतीने आहे?
तर सर आमचे तीस तीस किलोचे बॉक्स येत असतात आमच्या फॅक्टरीवरनं पुण्याच्या आमच्या ऑफिसला. या ऑफिसला माल आल्यानंतर याच्यामध्ये आमच्या ज्या पाच पाच किलोच्या हे बॅग्स असतात, बरोबर. हे पूर्ण आमच्याला मेन प्लेन माल असतो, आमचा सर्व प्लेन माल वगैरे असं याला वेल ड्राय फ्राय सर्व गोष्टी आम्ही केलेल्या असतात. हा माल इथं आल्यानंतर आता तुम्हाला दाखवतो, आमची आता ही आहे मिक्सिंग मशीन आहे जवळपास. तर आता ही जी मिक्सिंग मशीन आहे या मिक्सिंग मध्ये मशीन मध्ये आमच्याला पाच पाच किलोचा होता माल आहे, आम्ही या टपात टाकून याच्यामध्ये टाकत असतो. या मशीन मध्ये माल टाकल्यानंतर आम्ही त्याच्यावरती आमचे ज्येष्ठ मसाले दाखवू आपल्याला. तर आमच्या जे मसाले आमच्याकडे टोटल दहा प्रकारचे मसाले असतात, तर आम्ही स्वतः तयार करतो. मसाला, चीज, panipuri, tomato, black pepper झाला, पुदिना झाला, गार्लिक झाला, याचे आम्ही जे दहा प्रकारचे आमच्याकडे फ्लेवर्स आहेत ते फ्लेवर्स मध्ये आम्ही सर्व प्लेन माल टाकल्यानंतर जो फ्लेवर हवा आहे तो फ्लेवर आम्ही बनवत असतो. आणि मेनली जे मशीन तुम्ही दिसते इथं फ्लेवरिंग मशीन, ही स्वतः जयेशने त्याच्या पद्धतीने बनवलेली एक जुगाडू पद्धतीने, आणि जुगाडू पद्धतीने मशीन बनवले असल्यामुळे ती तिची म्हणजे फ्लेवरिंग जे होते ती थोडी वेगळ्या प्रकारची फ्लेवर, म्हणजे प्रत्येक स्लाइसला आमचा मसाला लागतो म्हणजे लागतो. एकदम खतरनाक अशी आमची क्वालिटी आहे, जबरदस्त लेवलची. प्रत्येक मसाल्यामध्ये काही ना काही वेगळी आर एन डी केलेली आहे आणि त्या आर एन डी थ्रू हे आमच्या ग्राहकांपर्यंत पोहोचतो आणि त्यांना आवडतं देखील. आता विषय जर का आला, आपण याच्यामध्ये पाच पाच किलोचा बॅग टाकतो, फ्लेवर बनवतो, तो फ्लेवर आपण बाहेर काढल्यानंतर फ्लेवर बाहेर काढल्यानंतर आपले मशीन आहे, आपले एक पाऊच वगैरे असतात, एक पाऊच घेऊन ही जी आपल्याला नायट्रोजन मशीन असते आपल्याला, याच्यामध्ये म्हणजे आपण जर काही एअर वगैरे जर का फिलअप केला त्याच्याने प्रोडक्ट जास्त दिवस टिकत असतो आणि एक बेस्ट क्वालिटी हा प्रोडक्ट राहत असतो. जसं आपले तुम्ही तुम्हाला इथे पाऊच रेडी दिसतोय, तर हे पाऊच मध्ये आपण आज पूर्ण माल भरतो, त्यासोबत याच्यामध्ये टोमॅटो सॉस नाव दिसतं तुम्हाला इथं. प्रत्येक पाऊच मध्ये आमचं टोमॅटो सॉस देखील याच्यामध्ये असतं. आता हे पाऊच आहे, याच्यामध्ये आम्ही माल वगैरे भरला, पूर्ण वेट वगैरे केल्यानंतर तर आमचं नायट्रोजन मशीन आहे, तिकडे नायट्रोजन वगैरे चालू केल्यानंतर आम्ही इथे याला लावतो आणि या लेवलची आम्ही हे बघा तुम्ही पूर्ण बघू शकता की एअर टाईट आमच्याला हे पाऊच आहे, या प्रकारचे पूर्ण हे आमचा हे बनत असतं. हे बघा क्वालिटी म्हणजे क्वालिटी प्रोडक्ट आम्ही बनवतो सर, प्रीमियम क्वालिटी पॅकेजिंग सर्व हे असतं. हा प्रोडक्ट पूर्ण रेडी वगैरे झाल्यानंतर जे पण ग्राहकांचे जसे डिमांड असेल, डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांना पाचशे पॅकेट, तीनशे पॅकेट, हजार पॅकेट लागत असतात. त्यानंतर आम्ही त्या एका बकेटमध्ये शंभर बॉक्सचा आम्ही एक हे बनवत असतो. आमचे जे मोके असते एका बॉक्समध्ये शंभर पॅकेट आमच्या महात असतात, तर ते हे पूर्ण पॅकेट त्याच्यामध्ये करतो. त्याचे मोठे मोठे ट्रान्सपोर्ट आहेत त्यांच्यासोबत आम्ही काही टाईप केलेले आहेत, ते कमी रेटमध्ये ट्रान्सपोर्टवाले आमचा जो माल आहे डिस्ट्रीब्युटरपर्यंत, फ्रँचायझीपर्यंत किंवा ज्यांना लागणारे स्टोरवाल्यांना त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत असतो. याच्या प्रकारे त्यांची एक साधी आणि एक सिंपल प्रोसेसमध्ये आम्ही आमचा बिझनेस सुरू केला आहे. याचं नाही की खूप मोठे फॅक्टरी किंवा काय नाही. आणि म्हणायला गेलं ऑटोमोशन वगैरे आम्ही आत्ताची कंडिशनला जे मशीन तुम्हाला दिसतात सर्व ऑटोमॅटिक पॅकेजिंग मशीन वगैरे या गोष्टी आम्ही घेऊ शकतो. पण आम्ही जे लिहिलंय पॅकेटवर the homemade aroma, the homemade aroma, तर आम्हाला घरगुती पद्धतीने बनवलेले चिप्स बनवायचे. आम्ही प्रीमियम, खूप जास्त प्रीमियम लेवलला पॅकेजिंग, खूप जास्त वेगळ्या लेवलला मग करू शकतो, पण नाही, आम्हाला लोकांना दाखवायचं आहे की आम्ही स्वतः करतोय, स्वतः फ्लेवरिंग करतोय, स्वतः पॅकेजिंग करतोय. आणि येत्या काळात तसे आपले दहा मशीन घेऊ, तसे दहा मशीन घेऊ, पण जी प्रोसेस आहे ही सेम प्रोसेस ठेवू, जेणेकरून जो कस्टमरला आपल्या विषयी जे भाव आहे त्यांच्यावर की नाही आपला जळगाववाला म्हणला तर स्वतः एक म्हणजे आपला जळगाववाला म्हणलं तर लोकांचा एक विश्वास असतो की यांचे स्वतः हे माल तयार करतात. कुठल्याही प्रकारच्या खूप मोठ्या मशिनरी वगैरे या गोष्टीवर आम्ही जास्त विश्वास ठेवत नाही. इथं प्रॉपर स्वतः बनवणार, स्वतः करणार, सर्व गोष्टी स्वतः करणार. आणि स्वतः बनवली जी चव आहे ना सर, चव ती खूप वेगळी असते, हे प्रत्येकाला माहिती आहे. आणि तीच चव देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तुम्ही बघू शकता पूर्णच्या पूर्ण इथे तुम्हाला दिसत पूर्ण याच्यामध्ये आपला प्रोडक्ट दिसत असतो लोकांना की कसे क्वालिटी आहे, काय आहे, या सर्व गोष्टी आपण ठेवलेल्या आहेत सर. तर हा हीच आपली खासियत आहे सर आपला जळगाववालाची, की आमचं जे करतोय स्वतः करतोय आणि पूर्ण लक्ष देऊन करतोय, जेणेकरून कस्टमर नाराज नाही झाला पाहिजे. आणि कस्टमर जपणं हाच आमचा दोघांचा पहिल्यापासून मोटिव्ह आहे सर, मेनली सर. आणि नेहमी आम्हाला असाच सपोर्ट असू द्या. जर का तुमचा चांगला सपोर्ट असला तर नेहमी अजून आम्ही तुमच्यासाठी एक वेगवेगळे प्रोडक्ट आणून देऊ शंभर टक्के मार्केटमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, तुमचा असाच सपोर्ट आपला जळगाववाला असू द्या. आणि तुम्हाला आमच्याला काही इन्क्वायरी असेल, काही असेल तर आपला जळगाववाला डॉट इन या वेबसाईटवर तुम्ही आमचे प्रोडक्ट देखील विकत घेऊ शकतात, किंवा आमचा नंबर आहे तो स्क्रीनवर सरांनी दिलेलाच असेल, सत्तर सत्तावन्न चौवेचाळीस चौसष्ट झिरो नऊ, याला कॉन्टॅक्ट करा. आणि ज्या आम्हाला सरांना आज सपोर्ट केला व्यावसायिक गोष्टी आमचे जे पेज आमच्या सरांनी सपोर्ट केला, सरांना पण सपोर्ट द्या, जेणेकरून सरांना अजून उत्सुकता मिळेल. त्या उत्सुकताने अजून आमच्यासारखे जे वेगळे तरुण असतील त्या वेगळे तरुण ते शोधून काढतील महाराष्ट्रात आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवतील. येस, तेवढं सांगू शकतो. धन्यवाद मित्रांनो.
या वेफर्सची विक्री कशा पद्धतीने आणि कुठे कुठे करता?
तर सध्याच्या कंडिशनला म्हणायला गेलं सर तर ऑफलाईन स्टोअरमध्ये आमचं स्वतःचं स्टोअर आहे इथं येलवाडी देवगाव इथं. त्यानंतर आमची एक ब्रँच आहे नाशिकमध्ये, तिथं आपण विक्री करतो. त्यासोबत महाराष्ट्रात बारा जिल्ह्यांमध्ये आपले काही डिस्ट्रीब्युटर आहेत, ते डिस्ट्रीब्युटर मोठ्या मोठ्या स्वीट मार्ट इथं आपल्याला प्रोडक्ट तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर बघायला मिळेल. त्यासोबत जे सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम व युट्यूब थ्रू आपल्याला खूप लोक आपल्या वेबसाईटला व्हिजिट करतात आणि आमचे जास्तीत जास्त कस्टमर आमच्या वेबसाईटवरनं बाय करतात. कारण की आमच्या क्वालिटीसाठी जे क्वालिटी पॅकेजिंग सर्व गोष्टी तिथं आमच्या वेबसाईटला जाऊन आपला जळगाववाला डॉट इन याच्यावर गेल्यानंतर लोकांना क्लिअर होतात. तिथं आमचे तुम्हाला रिव्ह्यू दिसतील, व्हिडिओ दिसतील, सर्व दिसेल. त्याच्याने लोकांना कळतं की नाही इथे क्वालिटी मिळते, इथे एक चांगली पॅकेजिंग मिळते. तर ह्या वेनुसार सर आता आमच्याला ऑफलाईन स्टोअर मिळतो, तुम्हाला सांगितलं आमचे स्टोअर आणि ऑनलाईन आमची वेबसाईट आहे आपला जळगाववाला, याच्याला इथं आपल्या सर्व प्रोडक्ट वगैरे बघायला मिळतात. त्यासोबत आता आपण पुढे जाऊन ॲमेझॉन, ब्लिंकिट, झेप्टो याचे जे प्लॅटफॉर्म ई कॉमर्सचे त्यांच्यावर देखील आपल्याला थोड्याच दिवसात आपल्याला प्रोडक्ट अवेलेबल होत आहे.
याच्यामध्ये सुरुवातीला ग्राहक तुम्ही कसे मिळवले?
याच्यात ग्राहक असे मिळवले सर, कारण की आम्ही बिल्डिंग पहिले बिल्डिंग टार्गेट केल्या. त्याच्यात आम्ही बिल्डिंग टार्गेट केल्यानंतर आम्ही तीस तीस ग्रॅममध्ये पॅकेजिंग केली आणि त्याच्यात आम्ही आमच्याकडे जेवढे पण फ्लेवर होते तेवढे फ्लेवर देण्याचा प्रयत्न केला. तर लोकांना असं काहीतरी नवीन वाटत होतं की अरे याच्यात म्हणजे असं कुठलाही ब्रँड नाही, त्याच्यात तुम्ही फ्लेवर भेटतात बुवा असं, आणि तुम्ही त्याचे फ्लेवर देतात. लोकांनी टेस्ट केल्या, रिव्ह्यू पण चांगले दिले. त्याच्यानंतर माउथ पब्लिसिटी झाली आणि त्याच्यानंतर आपल्याला ग्राहकांची सुरुवात झाली. जसं ऑर्डर आले, वेबसाईट बनवली आम्ही चांगल्या प्रकारे, वेबसाईटवरून ऑर्डर पडायला लागले आणि त्याच्यानंतर आपला हा ब्रँड इथपर्यंत पोहोचला.
आणि आता दररोजचे ग्राहक किती आहेत?
आता सर जाऊन आता आपला व्यवसायाला पूर्ण एक वर्ष पूर्ण होतोय सर. तर जे आता आपण ऑफलाईन प्लस आता ऑनलाईन जर का म्हणायला गेलं सर, तर ऑफलाईन जे कस्टमर आहेत ते आपल्या स्टोअरवर आहेत, तिथं नाशिकच्या स्टोअरवर आहेत. याच्या प्रकारे तो ऑफलाईनचं, ऑनलाईन जे आहेत तर ते वेबसाईटचे बाकीचे कस्टमर वेगळे आहेत. पण टोटल आमचे ओव्हरऑल कस्टमर जर का बघायला गेलं सर तर पन्नास हजारपेक्षा जास्त कस्टमर आमचे झालेत सर. पूर्ण महाराष्ट्र किंवा पूर्ण भारत मिळून वगैरे पूर्ण पन्नास हजार प्लस कस्टमर झालेले आहेत. आणि डेली बेसिसला बघायला गेलं सर तर स्टोअरचे जे कस्टमर आहेत ते वेगळे असतात. जास्तीत जास्त ऑर्डर आम्हाला आत्ताच्या कंडिशनला वेबसाईट थ्रू येत आहेत आणि त्याचे जे रिव्ह्यू आहेत एवढे पॉझिटिव्ह रिव्ह्यू आहेत, एवढे पॉझिटिव्ह रिव्ह्यू आहेत की एक माउथ पब्लिसिटीने आमचा ब्रँड आज म्हणजे कमी मार्केटिंग करत असताना सुद्धा एकदम कमी खर्चाची मार्केटिंग मध्ये आज माउथ पब्लिसिटीने आमचा ब्रँड आज सर्वीकडे पसरत जातोय सर. कारण त्या लेवलची क्वालिटी आहे, त्या लेवलची एक प्रीमियम पॅकेजिंग आहे, सर्व काही गोष्टी आम्ही मेंटेन केलेल्या आहेत सर.
तुम्ही मालाची विक्री फक्त महाराष्ट्रातच करता की महाराष्ट्राच्या बाहेर पण करता?
जर स्टार्टिंगला म्हणायला गेलं सर, एक पुण्याची सुरुवात महाराष्ट्रापर्यंत पोहोचली आणि महाराष्ट्राची सुरुवात भारतापर्यंत पोहोचली. आमच्या खूप राज्यांमध्ये खूप जास्त ग्राहक आहेत की जे वेबसाईटला भरभरून आम्हाला ऑर्डर करतात, भरभरून ऑर्डर्स. आणि त्यासोबत फ्रँचायझीसाठी पण रिक्वायरमेंट आहे आउट ऑफ महाराष्ट्र. आणि आता झाला पूर्ण आपला आउट ऑफ महाराष्ट्र म्हणजे भारताचा विषय झाला. त्यासोबत सर आता आम्ही चार म्हणजे आउट ऑफ आउट ऑफ भारताचं का म्हणायला गेलं दुसऱ्या देशात चार देशात माल पाठवलेला आहे. जर्मनी, ऑस्ट्रेलिया, अमेरिका यासारख्या देशात सुद्धा आपलेवाले प्रोडक्ट आता सध्याच्या कंडिशनला गेले आहेत. तुम्ही आपल्या पेजला बघू शकता, ते कस्टमरांचे जे आपले गुगल रिव्ह्यूज आहेत त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही बघू शकता, ते देशात जाऊन त्यांनी काय रिव्ह्यू दिलेले आहेत. खूप चांगल्या प्रकारे रिव्ह्यू आलेले आहेत आणि त्या गोष्टीचा आम्हाला एक आनंद आहे की आज आपला जळगाववाला एक जळगावचा ब्रँड, एक खानदेशाचा ब्रँड आज दुसऱ्या देशात देखील गेला आणि त्या गोष्टीचा आम्हाला आज खूप जास्त अभिमान आहे.
तर सर, तुमच्या प्रोडक्टची खासियत काय आहे?
सर, हा जो आमचा प्रोडक्ट आहे सर, याची खासियत म्हणायला गेलं तर हा आमचा लोगो आहे सर, आपला जळगाववाला. याच्याने एक लोकांना कळून जातं सर की हा जळगावचा एक ब्रँड आहे. त्यासोबत आम्ही स्टँडअप पाऊच घेतलेला आहे सर, स्टँडअप पाऊच बरोबर. म्हणजे बनाना चिप्स मध्ये तुम्ही बघणार तर स्टँडअप पाऊच मध्ये कुठेही म्हणजे कुठलाही ब्रँड नव्हता जेव्हा आपण लॉन्च केला, कुठलाही नाही, सर्वात अगोदर आपण लॉन्च केला सर. त्यासोबत एक झिप पॅकेजिंग दिले सर प्रीमियम लेवलची आणि मेन ग्राहकांना कळतं की मध्ये कसा माल आहे, क्वालिटी कशी आहे, काय आहे. ही मेन खासियत आहे. म्हणजे एक तुम्ही खाल्लं, ओपन केला, खाल्लं, खाल्ल्यानंतर तुम्ही झिप लावून ठेवू शकता सर प्रोडक्टला, जेणेकरून जो प्रोडक्ट मध्ये जे आहेत प्रोडक्ट ते लूज वगैरे होणार नाही. याची आम्ही सर्व प्रकारे काळजी घेतली सर. आणि हीच आमच्या खासियत लोकांना खूप आवडते सर की नाही प्रोडक्ट मध्ये दम आहे. आणि मेन म्हणजे दहा फ्लेवर्स मध्ये इथं खूप मोठी खासियत होऊन जाते सर. याच्या मागे आम्ही लिहिलेलं असतं की आमचे दहा फ्लेवर्स कुठले आहेत काय, तरी आमच्या मेन खासियत आहे सर.
या व्यवसायात तुम्हाला सर्वात जास्त समाधान कोणत्या गोष्टीतून मिळते?
सर, आता या गोष्टीत सांगायला गेलं तर कस्टमरचा हॅपीनेस सर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे कस्टमरचे परत परत कॉल येत असतात की तुमचं प्रोडक्टमध्ये दम आहे आणि तुमच्या प्रोडक्टमध्ये क्वालिटी पण आहे आणि रिव्ह्यू पण एवढे भारी भारी खूप छान छान रिव्ह्यू येतात आणि रिव्ह्यू इथलेच नाही, आउट ऑफ कंट्रीमधून पण रिव्ह्यू येतात चांगले चांगले. अं, खूप लोकांचे कॉल पण येतात आम्हाला, दादा तुमचा व्हिडिओ मी युट्यूबला बघितला, इंस्टाग्रामला बघितला आहे, की तुम्हाला भेटायची इच्छा आहे, तेच आम्हाला खूप समाधान वाटतं आणि तिथंच खूप आनंद येतो सर आम्हाला दोघांना.
तुम्ही जेव्हा हे शॉप ओपन केलं तेव्हा तुम्हाला मार्केटिंगसाठी कशी मदत मिळाली?
तर सर सर्वात अगोदर सांगायचं म्हणलं तशी नवीन शॉप ओपन केल्यानंतर सर्वात आनंदाचा दिवस होता की ज्या दिवशी मला सिद्धांत सर यांनी कॉल केला. सिद्धांत सर म्हणजे गरुड झेप या चॅनलचे मालक. त्या गरुड झेपचे जे सर आहेत सिद्धांत सर, त्यांनी आम्हाला सांगितलं की सौरभ तू व जयेश जे काम करतोय कमी वयात खूप चांगलं काम करतोय, तर तुमची स्टोरी मला अवघ्या पूर्ण महाराष्ट्रभर दाखवायची आहे की दोन मित्र मिळून हे काय करू शकतात, कुठल्या पद्धतीचा ब्रँड बनवू शकतात. तर सिद्धांत सर यांनी आपले पाऊल वाटा चॅनलचे मालक आपले जे महारुद्र सर आहेत यांना सांगितलं की सर असे दोन विद्यार्थी आहेत, पाऊल वाटाला सरांनी शोध वार्ता जे चॅनल आहे, शोध वार्ता खूप फेमस चॅनल आहे, त्यांना सांगितलं. तर सर लातूरवरून आले, शोध वार्ताचे जे सर आहेत लातूरवरून आले सिद्धांत सर महारुद्र सर, आणि त्यांनी आपल्या आमच्या शॉपला येऊन शूट वगैरे केला. त्यांनी दाखवला होता महाराष्ट्राला की काय ब्रँड लॉन्च केलंय, कशी यांच्या प्रोसेस आहे, काय आहे. इथे तीन आपण अकाउंट म्हणतोय, यांचा आम्ही उपकार म्हणजे कधी फेडू शकत नाही, कारण की यांनी आमच्यावाले जे स्टोरी आहे पूर्ण महाराष्ट्रभर युट्यूबला दाखवलेली आहे. आणि याचे चॅनल आपलं गरुड झेप झालं, शोध वार्ता झालं, पोलवाटा झालं, यांचे म्हणजे उपकार कधी फेडणं आमच्यासाठी खूप अवघड गोष्ट आहे. आणि आमचा मनापासून धन्यवाद आहे की असे लोक या आपल्या महाराष्ट्रात असतात. आणि त्यासोबत आज जर तुम्ही आलेत व्यवसायाच्या गोष्टी, आपल्या जे चॅनल आहे तुम्ही पण जे आले तर तुमचा पण मोटिव्ह एकच की सौरभ जयेश यांचा हा जो ब्रँड आहे याच्या पण लोकांना प्रेरणा मिळाली पाहिजे काही ना काही, म्हणून त्या उद्दिष्टाने आज तुम्ही पण आलेत तर तुमचा पण मनापासून आभार आहे सर. आणि जर का इंस्टाग्रामचं म्हणायला गेलं सर, तर आम्ही एक दिवशी जयेश व मी वाकडमध्ये डिलिव्हरी देण्यासाठी गेलो होतो अचानक एका कस्टमरांना, तर तिथं आमच्यावाले जे दादा म्हणतो आम्ही त्यांना, पियुष दादा सजगणे, यांनी आम्हाला बघितलं, अरे मुलं काय व्यवसाय करतात, तर ते आम्ही banana chips आहेत ना आमच्याकडे सात फ्लेवर मध्ये होते आमच्या जवळ, तर आम्ही एका कस्टमरला देत होतो, अरे तुम्ही एवढ्या लहान वयात एवढे सात फ्लेवर किंवा एवढे खतरनाक क्वालिटी तुम्ही कसं काय केलं? दादांना आम्ही आमच्याला पूर्ण स्टोरी सांगितली. दादा म्हणले अरे वा एवढं चांगलं. तर पियुष दादा सजगणे यांनी आमचा एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ इंस्टाला टाकला आणि अवघा त्यांना पाच सहा लाख व्ह्यू गेले बघा तीन चार दिवसात. आणि ते पूर्ण पुणेकर किंवा महाराष्ट्रकर यांनी बघितलं, तिथून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळायला लागला. हे प्रतिसाद मिळत मिळत इंस्टाग्रामवर त्यानंतर सचिन दादा नरवडे झाले, त्यानंतर विकास अंडे दादा झाले, शौर्यवाडा हॉटेलचे मालक, यांनी देखील आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला. आणि यांच्या सपोर्टमुळे आज आम्ही इंस्टाग्रामवर आमची जे प्रोफाईल आहे आपला जळगाववाला हे चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेले आहे.
पुढील पाच वर्षात तुम्ही तुमच्या व्यवसायाला कुठे पाहू इच्छिता?
सर पुढील पाच वर्ष जर का म्हणायला गेलं तर आमचं एकच मिशन आहे की आपला जळगाववाला हा प्रत्येक घरात म्हणजे माहीत हवा की आपला जळगाववाला हा एक क्वालिटी म्हणून एक चांगला कस्टमर जपणारा ब्रँड म्हणून याची एक ओळख झाली पाहिजे. पाच वर्ष काय असेना पण ती ओळख त्या प्रकारे झाली पाहिजे. त्यासोबत महाराष्ट्र किंवा भारत किंवा दुसऱ्या देशात सुद्धा घेऊन जाण्याचं आमचं एक स्वप्न आहे दोन मित्र मिळून. आणि आम्ही इम्पोर्ट एक्सपोर्ट या सर्व गोष्टींमध्ये पण आमच्या ब्रँडला लवकरच घेऊन जाणार आहेत. आणि अजून आम्ही लोकांना अजून कुठले कुठले नवीन प्रोडक्ट देऊ शकतो याच्यासाठी आमच्याकडे कंटिन्यू मेहनत चालू असणार आहे. आम्ही तर banana chips आज देतोय, पण त्याच्या मागे आम्ही फरसाण झालं, मसाले झाले, चटण्या झाल्या, असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आणून ग्राहकांना एक चांगल्या क्वालिटीमध्ये एक चांगल्या रेंजमध्ये देऊ शकणार. याच्यासाठी आम्ही रात्र आणि दिवस मेहनत करू आणि नक्कीच हा ब्रँड घराघरात पोहोचवणार, हेच आमचं स्वप्न आहे सर. आत्ताच्या कंडिशनला हा एक ब्रँड विश्वास म्हणून जपला गेला पाहिजे, विश्वास म्हणून याची एक ओळख झाली पाहिजे पूर्ण भारताभर, हीच आमची दोन मित्रांची इच्छा आहे सर.
तुमच्या कुटुंबियांचा या व्यवसायात तुम्हाला कसा पाठिंबा आहे?
सर एक इंजिनिअरिंग केलेले दोन तरुण आणि डायरेक्ट जर का व्यवसायात जायचं म्हटलं तर कुठलेच घरचे म्हणणार नाही की बा तू डायरेक्ट व्यवसायात चालले जा.
तर आम्ही स्टार्टिंगला जी सुरुवात केली, घरच्यांना न सांगता आमचा ब्रँड हा सुरू करून दिलेला होता. आणि सुरू करत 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 ऑनलाईन जी मार्केटिंग झाली त्याच्यामध्ये घरच्यांना एक दिवशी माहीत पडलं की यांचा असा ब्रँड आहे, असं यांनी बनवलेलं आहे. तर त्यांनी सांगितलं तुम्ही हे पण काम करतात आणि तुम्ही ब्रँड पण करतात. हो करतो म्हटलं, बा आम्ही थोडाच टाइम देत असतो असं तसं सर्व सांगितलं. पण जेव्हा आमचा टायमिंग आला की आता आम्हाला जॉब सोडायचा आहे आणि फुल टाइम व्यवसायामध्ये उतर उतरायचं आहे, तर जयेशने आणि मी आमच्या घरच्यांना एक दिवशी कॉल केला आणि त्यांना सांगितलं की फक्त आमच्यावर एक वेळेस तुम्ही आता एवढे आमचा वेळ झालेला, एवढे एकवीस वय बावीस वय एवढ्या दिवशी विश्वास ठेवला, फक्त आता मोजून सहा महिने एक विश्वास ठेवा. जर का आम्ही सहा महिन्यात हा ब्रँड जर का चांगल्या लेवलला घेऊन नाही गेलो, तुम्ही सांगणार तिथं आम्ही आम- तुम- तुम्ही जिथे सांगणार तिथं आम्ही काम करू, तुम्ही जिथे सांगणार ते आम्ही करू, पण ऍटलीस्ट फक्त आम्हाला सहा महिने द्या असं आम्ही त्यांना म्हणलो. आणि आज त्या गोष्टीला फक्त मोजून बोलायला फक्त आठ महिने होतात. आणि सर तुम्ही बघू शकतात की आज आम्ही ब्रँड कुठल्या लेवलला घेऊन गेलेलो आहेत आणि आता आम्हाला कुठून म्हणजे कुठे ना कुठे घरून पाठिंबा मिळतोय. कशासाठी करा, जे करताय तुम्ही चांगलं करतायत, कुठे ना कुठे तुमच्यामुळे दहा लोकांचा चांगलं होतंय या दृष्टिकोनाने पण घरचे म्हणतात की ठीक आहे करा जे करतात. म्हणजे स्टार्टिंग पेजला कुठलेही मायबाप असे नाही की डायरेक्ट म्हणतील करा आम्ही तुमच्या सोबत येत नाही सर. पहिले आपल्याला काहीतरी करून दाखवावं लागतं, तेव्हा आपल्या मागे सर लोक येत असतात. ही जी म्हण आहे ही खरी आहे सर, याच्यावर आम्ही नक्की विश्वास ठेवतो.
या व्यवसायात तुम्हाला कोणाकोणाची मदत मिळाली?
सर मदत म्हणायला गेलं सर, आम्ही ना म्हणजे दुसऱ्या सिटीमध्ये आलेलो होतो पुण्यात. तर पुण्यात म्हणजे जास्त काही ओळख परिचय जास्त न होता बरोबर, पण जे आमचे मित्र होते सर, इथं आमचे मित्र होतात सर, एक गौरव पाटील म्हणून, एक देव सावंत आहे, त्यानंतर पुनावडील आहे फराज म्हणून आहे, याचे आमचे तीन चार मित्र आहेत सर. हे रात्रंदिवस आमच्यासोबत उभे होते आणि मार्केटिंग म्हणजे यांची आम्हाला तंतोतंत पूर्ण साथ होते सर प्रत्येक मिनिटाला की तुम्ही करा, आम्ही तुमच्या मागे मार्केटिंगसाठी उभे आहेत. तर हे तीन चार जे मित्र होते त्यांना ज्यांचे मी तुम्हाला नाव सांगितले त्याच्यावर आम्हाला कळलं सर. म्हणजे आज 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 जर का म्हणायला गेलं सर तर आम्ही अजून सुद्धा एक गोष्टीला एक बिलीव्ह करतो की काय असते मैत्री. म्हणजे खरंच सर मैत्रीचं म्हणायला गेलं ना सर, या मुलांनी एवढा सपोर्ट केला, या मित्रांनी एवढा सपोर्ट केला तर जबरदस्त लेवलला सर. म्हणजे आपण जे म्हणतो ना कुठल्याही गोष्टीला मोठं होण्याचं काही कारण असतात, तर आमचं म्हणजे कारणच सर की ते मित्र आमच्यासोबत तेव्हा उभे होते आणि अजून पण आमच्यासोबत उभे आहेत सर.
जेव्हा तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला तर तेव्हा तुम्हाला कोणाकोणाची साथ लाभली?
सर आम्ही जेव्हा नवीन व्यवसाय सुरू करत होतो तर आमच्या म्हणजे एक पाठीमागे कोणी ना कोणी उभं असतं एक साथ देण्यासाठी आपल्या गावाकडचा माणूस. तर आमच्या खानदेशातले जे पुण्यात आता राहतात पिंपरी चिंचवड शहरात माऊली भाऊ जगताप यांचा आम्हाला खूप भरभरून पहिल्यापासून सपोर्ट होता की तुम्ही खानदेशातले मुलं जा, पुढे काहीतरी करा. त्यासोबत तळेगावातले उमेश दादा पाटील झाले, यांची पण तीच म्हणजे सेम कंडिशन की आपल्या खानदेशातले दोन मुलं पुण्यासारख्या शहरात आले, तेवढा मोठा ब्रँड जर का चालू करतायत तर आम्ही नेहमी त्यांच्यासोबत उभं राहिले पाहिजे. त्यासोबत आपले एकनाथ सोनवणे म्हणून चाकण चाकणमध्ये त्यांनी पण आम्हाला त्या एरियासाठी मार्केटिंगसाठी स्पेसिफिक मॉलसाठी आम्हाला म्हणजे पहिल्यापासून सांगितलं होतं की तुम्ही सुरू करा, तुम्हाला या या ठिकाणी आम्ही काम करून देऊ. याचे आपल्याला म्हणजे माऊली दादा, उमेश दादा, एकनाथ दादा यांचे आम्हाला भरपूर साथ होते. आमच्या खानदेशातले लोक जेव्हा आम्हाला तर पुण्यात कळलं की या लेवलला काम करतायत, एवढ्या लोकांना सपोर्ट करतायत, तर त्या गोष्टीचा आनंद त्या गोष्टीचा आनंद आणि किंवा एक प्राऊड फिलिंग असते ती खूप वेगळी होते सर.
या लोकांची खूप आम्हाला भरभरून साथ दिली सर आमच्या आयुष्यात.
तुम्ही याच्यामध्ये फ्रँचायझी किंवा डिस्ट्रीब्युटर देता का?
अं, असं सध्याला तर आमच्याकडे पूर्ण बारा जिल्ह्यांमध्ये डिस्ट्रीब्युटरशिप आहे आणि तिथनंतर चांगला रिस्पॉन्स पण मिळतोय. आणि जर का म्हणायला गेलं अं, गोष्ट फ्रँचायझी, तर आम्ही फ्रँचायझी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून एकदम चांगला वेगळ्या लेवलचा एक मॉडेल लॉन्च करतोय. त्या मॉडेलमध्ये आपण खूप चांगले वेगवेगळे प्रोडक्ट्स वगैरे ऍड करणार आहेत. काही रूल्स कंडिशन एकदम चांगल्या, म्हणजे शॉप चालू झालाय. खूप लोकांच्या आत्ताच्या कंडिशनला पण तुम्हाला सांगतो, महिन्याच्या चाळीस पन्नास लोक कॉल करतात की फ्रँचायझी घ्यायची दादा. पण आम्ही त्यांना एक म्हणतो की थोडा वेळ आम्हाला द्या, जोपर्यंत आमचे स्वतःची एक ब्रँड ब्रँच एक चांगल्या ब्रँडच्या स्वरूपात सेट होत नाही तोपर्यंत आम्ही नाही देत होतो. तर आता आम्हाला वाटतंय की आम्ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आमचे फ्रँचायझी देखील सुद्धा पूर्ण महाराष्ट्रभर देणार आहोत. ज्यांना पण फ्रँचायझी घ्यायचे ते आम्हाला कॉल मेसेज करू शकतात. आम्ही त्यांचा डेटा हा त्यांना स्वतःहून इकडला आम्ही जानेवारीमध्ये त्यांना कॉन्टॅक्ट करू.
तुमच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल आणि वेळ दिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
आपला जळगाववाला चवीचा अतूट विश्वास.
आपला जळगाववाला चवीचा अतूट विश्वास.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील ते कमेंटवर नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजूनही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा देत येतो. धन्यवाद.